बातमीपत्राच्या सुरुवातीला बातमी राजकीय वर्तुळातून. महाराजांचा अपमान करणाऱ्यांना टकमक टोकावरून ढकललं पाहिजे, मात्र लोकशाहीत असल्यानं नियमांनुसार कारवाई करावी लागते, असं वक्तव्य मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी केलंय. मोदींनी शिवरायांच्या बारा किल्ल्यांना वर्ल्ड हेरिटेज साईट म्हणून घोषित केलंय. शिवरायांच्या आशीर्वादानं चालणारं आपलं सरकार असल्याचं फडणवीस म्हणाले.
जी योग्य कारवाई करायची आहे ती तर आम्ही करणारच आहोत, कारण आमचं सगळ्यांचंच मत आहे की महापुरुषांचा अपमान, छत्रपतींचा अपमान करणाऱ्याला तर टकमक टोकावरनच लोटून दिलं पाहिजे. पण आपण लोकशाहीमध्ये आहोत, त्यामुळे लोकशाही अनुरूप या ठिकाणी नियम तयार करण्याचं काम हे आपण निश्चितपणे करू. आपल्या छत्रपती शिवरायांच्या बारा किल्ल्यांना युनेस्कोची हेरिटेज साईट म्हणून, विश्व हेरिटेज म्हणून त्या ठिकाणी नॉमिनेट केलेलं आहे. आता अठरा ते एकवीस या कालावधीमध्ये फ्रान्समध्ये युनेस्कोच्या समोर आमचं प्रेझेंटेशन त्या ठिकाणी होणार आहे. मी आणि आशिष शेलार आम्ही त्या ठिकाणी जाणार आहोत आणि मला विश्वास आहे की आपले बारा महाराजांचे किल्ले हे आता केवळ भारताचे नाही तर विश्व वारसा म्हणून त्याला त्या ठिकाणी मोदीजींच्या पुढाकाराने एक दर्जा प्राप्त होईल. कुठल्याही परिस्थितीमध्ये छत्रपती शिवरायांचे स्मारक झालं पाहिजे हा प्रयत्न आपला असेल. आणि मैं आदरणीय गृहमंत्री जी से इतना ही निवेदन करना चाहता हूं कि हमारे उदयन महाराज ने जो बात कही वो बात बहुत महत्वपूर्ण है कि दिल्ली में भी छत्रपति शिवाजी महाराज का एक राष्ट्रीय स्मारक होना चाहिए. उसके लिए हम आपके पास आएंगे और आपकी मदद लेकर वहां पर उचित स्थान पर ये राष्ट्रीय स्मारक तैयार करने का हम प्रयास करेंगे.